नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे pradnya N या यूट्यूब चॅनलवर. आणि व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर आपली ही यूट्यूब फॅमिली आता 3000पेक्षा जास्त लोकांची यूट्यूब फॅमिली आहे. जर तुम्ही या व्हिडिओपर्यंत पोहोचला असाल तर तुम्हाला नक्कीच बचत गटाच्या बाबतीतील व्हिडिओ पाहायचा असेल किंवा बचत गटाच्या संदर्भातील काही अडचणी असतील त्यासाठीच तुम्ही या व्हिडिओपर्यंत आला आहात. तर बचत गटाच्या बाबतीतील किंवा बचत गटाच्या संदर्भातील काही व्हिडिओ ती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून इथून पुढचे जे व्हिडिओ अपलोड होतील ते तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तर चला सुरुवात करूयात. मला एक कमेंट आली होती की ग्रामसंघातून कर्ज मागणीकरिता अर्ज कसं लिहायचा ते सांगा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ग्रामसंघाकडून कर्ज मागणीसाठी अर्ज कसा लिहायचा असतो ते मी तुम्हाला लिहून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला मी वर हेडिंग टाकलेलं आहे, म्हणजे टायटल म्हणतो त्याला आपण अर्ज. तर आपल्याला अर्ज लिहायचा आहे ग्रामसंघाला. तर आपण ग्रामसंघातून कर्ज मागणीसाठी अर्ज लिहित आहोत, तर आपल्याला ग्रामसंघाला अर्ज लिहायला लागणार आहे. तर आपण लिहिणार आहोत प्रति. प्रति म्हणजे ज्यांना आपण अर्ज करत आहोत त्यांच्यासाठी. तर आता प्रति आपण ग्रामसंघाला लिहायचा आहे अर्ज. तर ग्रामसंघाला तुमच्या ग्रामसंघाचे नाव लिहायचे आहे. तर मी माझ्या ग्रामसंघाचे नाव लिहित आहे, उज्ज्वल महिला ग्रामसंघ. ओके. पुढे तुमच्या गावाचे नाव, जे तुमच्या गावाचे नाव असेल, म्हणजे जिथे तुमचा गट आहे, म्हणजे तुमच्या गावाचे नाव, तर तिथे गावाचे नाव लिहायचे आहे. मी तर गावाचे नाव लिहित नाही आहे, सिंपल मी असं गावाचे नाव म्हणून लिहिलेलं आहे. तुम्ही तिथे तुमच्या गावाचे नाव लिहायचं आहे. पुढे पूर्ण माहिती म्हणजे तालुका कुठला, जिल्हा कुठला, यानुसार सर्व माहिती, थोडक्यात ॲड्रेस. तर पुढे प्रति झाल्यानंतर पुढे येतो अर्जदार. पुढे आहे अर्जदार. तर अर्जदार कोण आहे, आपण अर्ज करत आहोत. तर आपल्या गटाचे नाव लिहायचे आहे आपण. आता मी इथे गटाचे नाव घेते, गटाचे नाव मी जिजाऊ घेते. जिजाऊ महिला स्वयंसहाय्यता समूह. तुम्ही इथे पुढे गावाचे नाव सुद्धा लिहू शकता, म्हणजे पूर्ण नाव लिहिल्यासारखं होते ते. तर आपण जिजाऊ महिला स्वयंसहायता समूह आणि पुढे तुमच्या गावाचं नाव याप्रमाणे सुद्धा लिहू शकता, किंवा तुम्ही डायरेक्ट इथे अर्जदार आणि इथे पुढे शिक्का जरी तुमच्या गटाचा मारला तरी चालेल. पुढे आता आपल्या अर्जाचा विषय आहे, आपण आता ग्रामसंघाला कर्ज मागणार आहोत. तर ग्रामसंघातून कर्ज मिळण्याबाबत आता आपल्याला माहिती आहे ग्रामसंघातून दोन निधी येतात. पहिला CIF निधी जो 60,000चा निधी असतो, जो आपल्याला कर्ज स्वरूपात मिळतो, आणि दुसरा निधी आहे VRF निधी जो 10,000चा असतो. तर यानुसार जर तुम्ही म्हणजे निधी मागणार असाल तर तुम्ही ते निधी लिहू शकता किंवा ग्रामसंघातून CIF निधी मिळण्याबाबत. मी ते आता असेही लिहिते, CIF निधी किंवा VRF निधी याप्रमाणे तुम्ही लिहू शकता. आता या ठिकाणी कर्ज मिळण्याबाबत आहे, तर ग्रामसंघातून कर्ज मिळण्याबाबत हा आपल्या अर्जाचा विषय आहे. तर पुढे जर ग्रामसंघातून तुम्ही CIF निधीसाठी कर्ज लिहित असाल तर ग्रामसंघातून CIF निधी मिळण्याबाबत आणि किंवा ग्रामसंघातून VRF निधी मिळण्याबाबत हा आपला विषय असेल. पुढे आता मूळ म्हणजे आपला महत्त्वाचा मुद्दा, महोदय किंवा महोदया, आपण महोदया करूयात कारण की आपल्या आता महिला ग्रामसंघ आहे म्हटल्यावर अध्यक्षसुद्धा महिलाच असेल, तर आपण महोदया करूयात. तर वरील विषयास अनुसरून आम्ही या ठिकाणी आता आपल्या माझ्या गटाचे नाव जिजाऊ आहे, तर मी ते जिजाऊ घेतले आहे. जिजाऊ महिला स्वयंसहायता समूह, इथे पुढे तुमच्या गावाचे नाव, समूहाचे अध्यक्ष व सचिव अर्ज करीत आहोत की आमच्या समूहाला आता मी इथे आपल्या समूहाला म्हणजे आम्हाला समूहासाठी 25,000 रुपये पाहिजे आहेत कर्ज म्हणून, तर त्यासाठी मी लिहिले आहे 25,000 रुपये किंवा पुढे आता 25,000 रुपये पुढे तुम्ही आता मी ते आकड्यात पण लिहिले आहे, पुढे शब्दात सुद्धा लिहायचे आहे. 25,000 रुपये हजार रुपयांचे. आता या ठिकाणी जी तुमची रक्कम आहे ती तुम्ही लिहायची आहे, शब्दात सुद्धा आणि अक्षरात सुद्धा. रुपयांचे कर्ज मिळावे. तर आपण लिहिले आहे वरील विषयास अनुसरून आम्ही जिजाऊ महिला स्वयंसहायता समूह आपल्या गावाचे नाव, समूहाचे अध्यक्ष व सचिव अर्ज करीत आहोत की आमच्या समूहाला आता मी ते 25,000 रुपये, 25,000 रुपये म्हणजे ते जे तुमच्या कर्जाची रक्कम असेल ती तुम्ही ते लिहायची आहे. कर्ज मिळावे, रुपयांचे कर्ज मिळावे. तर पुढे तरी आमच्या समूहाला कर्ज मंजूर करावे अशी नम्र विनंती. फुल स्टॉप म्हणजे पूर्णविराम देऊन आता पुढे इथं तुम्ही आपली विश्वासू उजव्या कोपऱ्यात शेवटला किंवा आपली नम्र असेही लिहू शकता. तर वर तुमच्या गटाचा शिक्का मारायचा आहे, वर गटाचा शिक्का तर यानुसार आपण, तर मी ते नाव लिहिते, तुम्ही तुमच्या गटाचा शिक्का मारायचा आहे. स्वयंसहाय्यता समूह समूह याप्रमाणे अर्ज लिहायचा आहे. तर तुम्ही आता इथेपर्यंत पोहोचला असाल याचा अर्थ तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे. आणि जायच्या आधी, व्हिडिओ सोडून जायच्या आधी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला असेल ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा किंवा सामील व्हा आपल्या या यूट्यूब फॅमिली. धन्यवाद.